Shri Swami Samarth. Lakshmi प्राप्तीसाठी मंगळवारी करा हे काही उपाय, नक्कीच फरक जाणवेल. आजच्या या धावपळीच्या युगात प्रत्येक जण हा पैशामागेच धावत असतो. पैसा पुढे पुढे पळतो आणि माणूस मागे मागे पळतो, पण तरी काही पैसा हाती लागत नाही. असं का होतं? आपण कधी विचार करतो का? आपण काही चुकतो का? तर बघा मित्रांनो, आपल्याला पैशाची खूपच गरज असते. प्रत्येक जागेवर पैसा लागत असतो. पैसा नसला तर आपण काहीच करू शकत नाही, आपल्या गरजाही भागवू शकत नाही. त्यामुळे जीवनामध्ये पैसा असणं खूपच महत्त्वाचं आहे, नाहीतर जीवनच व्यर्थ आहे असं वाटतं. कितीही कष्ट केले तरी आपल्याला नेमकाच पैसा हाती येतो. एवढ्या पैशात आपण आपल्या रोजच्या गरजा आपण भागवू शकत नाही. म्हणून आपल्याकडे जास्त पैसा कसा येईल, तो आपल्याकडे जास्त कसा खेचला जाईल, यासाठी मी तुम्हाला आज काही उपाय सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी व्हिडिओ आवडला तर मला कमेंटमध्ये श्री Swami Samarth नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री Swami Samarth. चला तर मग जाणून घेऊया कोणते उपाय आहेत ते. पहिला उपाय, शुक्रवारी मध्यरात्री श्रीयंत्राची पूजा करून तुम्ही लक्ष्मीची प्राप्ती करू शकता. यावेळी तुपाचे 8 दिवे लावावेत, गुलाबाची सुगंध अगरबत्ती जाळावी आणि मखाण्याची खीर अर्पण करावी. तसेच कनकधारा स्तोत्राचे पठण करावे आणि देवी लक्ष्मीला गुलाबी फूल अर्पण करावे. शुक्रवारी श्रीयंत्राची पूजा करून हे उपाय करावेत. दुसरा उपाय, एकाक्षी नारळाने लक्ष्मीची पूजा करावी. लक्ष्मीला एकाक्षी नारळ खूप आवडतो, त्यामुळे शुक्रवारी धनाची देवी म्हणजेच लक्ष्मीला एकाक्षी नारळ अर्पण केल्याने ती प्रसन्न होते. तसेच हा उपाय केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. त्यामुळे शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही एकाक्षी नारळाचा उपाय करू शकता. तिसरा उपाय, मंगळवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. हे अतिशय जादुई स्तोत्र आहे. याचे पठण केल्याने घरात आनंद आणि समृद्धी येते आणि जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात. या स्तोत्रामुळे संकटे दूर होऊन धनप्राप्ती होण्यास मदत होते. जो अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने देवी लक्ष्मीची अपार कृपा प्राप्त होते.
पाचवा उपाय, दर मंगळवारी आपल्याला घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला हळदीचे लेपन करावे आणि मुख्य दरवाजावर हळद आणि कुंकू एकत्र करून त्यात गोमूत्र घालून शुभ लाभ नाव लिहावे. त्यासोबतच स्वस्तिक पण काढावे. याने आपल्याला नक्कीच लाभ भेटतो. तर बघा मित्रांनो, या 5 उपायांपैकी तुम्ही कोणताही एक उपाय नक्की करून पहा. तुम्हाला नक्कीच काही दिवसातच फरक जाणवेल. श्री Swami Samarth.